शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण कांदा पिकामध्ये तुम्हाला याच्यापूर्वी बरेचसे व्हिडिओ दिलेले, तुमच्या सुरुवातीचं कामकाज असेल आणि लाईव्हला पण बरेच कार्यक्रम त्या ठिकाणी दिलेले की आपण कामकाज करताना रोपापासून ते शेवटपर्यंत आपण कशा पद्धतीने काळजी घेऊ शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला चार ते पाच फवारण्या आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेल्या असतात की त्या त्या स्टेजेसला अडचणी येतात. मग बऱ्याच वेळेस पाऊस होतो, बऱ्याच वेळेस दवधुक्याचा प्रॉब्लेम येतो आणि अशा वेळेस कांदा पिकावरती त्याचा लवकर परिणाम होऊन बऱ्याच वेळेस उत्पन्नामध्ये त्याची घट त्या ठिकाणी तयार होते. मग अशा वेळेस आपल्याला कामकाज करताना शेवटचा टप्पा आणि व्यवस्थित नियोजन जर घेतलं तर आपण कशा पद्धतीने उत्पादन घेऊ शकतो, ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनिल रत्नाकर घायाळ, रानवड, सत्तर अडतीस तेरा वीस एकोणचाळीस.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक, बरोबर?
हो हो.
बरं. आपण मागच्या मिरचीला मार्गदर्शन होतं, आत्ताही घेतलं, ऑनलाईन बुकिंग होती, काय वाटलं, बदल वाटला काही?
हो हो. नाही नाही, रिझल्ट चांगला भेटला. इतर आपण खर्च करतो पण मग वेळ जाऊन जाते.
बरं, किती हो तुमचं?
उत्पन्न उत्पन्नात बी वाढ होती. मिरची तर चांगला रिझल्ट भेटला आपल्याला.
बरं, इथून मागं कसं उत्पन्न होतं, आता कसं वाटलं?
आता मागच्या वर्षी आपण बिघ्यामध्ये वीस क्विंटल माल काढला होता आणि या वर्षी कमी साठ क्विंटलच्या आसपास अंदाज आहे एक बिघ्यामध्ये.
बरं, आता किती निघाला? बरं बरं, आज बघितलं तर
आणि खर्च तेवढाच, मागच्या वर्षी खर्च तेवढाच होता, या वर्षी खर्च तेवढाच.
बरोबर. आणि वातावरण यावर्षी खूप खराब होतं, बरोबर.
वातावरण लय खराब होतं.
तर शेतकरी मित्र
दोन महिने तर पाणीच होतं याच्यामध्ये, पाणीच वाहत होतं.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, इतक्या क्रिटिकल कंडिशनमध्ये कामकाज करताना आपण दिलेले डोसेस असतील, फवारण्या असतील, ह्या जर वेळेवर घेतल्या तर नक्कीच आपल्या उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी वाढ होते. आणि याच्यापूर्वीचे तुम्ही बरेचसे व्हिडिओ जर बघितले तर प्रत्येक शेतकऱ्याचं मनोगत त्या ठिकाणी दिलेले, तुम्ही कोणीही शेतकऱ्याला कॉल करून विचारू शकता, कारण कामकाज करणं हे फार महत्वाचं आहे. आपण दिलेलं शेड्यूल हे दहा मिनिटाचं काम आहे, परंतु शेतकऱ्यांनी जे त्या ठिकाणी कष्ट घेतलेले किंवा जे काम केलेलं आहे याच्यामध्ये बरंच शेतकऱ्याचं नियोजन सुद्धा असतं. तर आता लक्षात घ्या, याच्यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये तुमचा कांदा आळ आळवणीसाठीच्या मी तुम्हाला दोन ते तीन फवारण्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या होत्या, या व्हिडिओमध्ये परत एकदा सांगतो, कारण आता तुमच्या उन्हाळ कांद्याच्या आता लागवडी बऱ्याचशा त्या ठिकाणी चालू झालेल्या आहे. जरी पावसामुळे नुकसानी झाले असतील परंतु त्याच्यानंतर रोपं तयार होत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी आता नगर जिल्हा असेल, तुमचा संभाजीनगर जिल्हा असेल, बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले, बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ऑफिसला कॉल करून बुकिंग केल्या, परंतु हे सर्व कामकाज करताना आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. आता या शेवटच्या टप्प्यातल्या दोन ते तीन फवारणी आपल्यासाठी फार महत्वाचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक साधारणतः पंचावन्न साठ दिवसाच्या नंतर आपण जी फवारणी घेतो त्याच्यामध्ये तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठीचं प्रमाण तुमच्यासाठी, आणि या पद्धतीने जर नियोजन करा त्याच्यामध्ये दोनशे लिटर पाण्यासाठी पहिली फवारणी तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, त्यासोबत तुम्हाला रुबिकॉन अडीचशे मिली, आणि त्याच्यामध्ये आपण बुरशीनाशकचा आणि कीटकनाशकचा वापर करतो, आपण त्याचा नियोजनानुसार करा. त्याच्यामध्ये तुम्हाला लुना जर घेत असाल तर शंभर मिली, दोनशे लिटर पाण्यासाठीचं प्रमाण आहे, लुना शंभर मिली घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला मोमेंटो एनर्जी अडीचशे मिली, या पद्धतीची एक फवारणी आपण जर घेतली तर नक्कीच आपल्याला कांद्याचं कव्हर असेल, त्यानंतर कांद्याची साईज असेल, ही मिळायला त्या ठिकाणी मदत होईल. याच्यानंतर आपली जी मान झालेली आपल्याला ती उतरली पाहिजे, याच्यासाठी जी दुसरी फवारणी दुसरी फवारणी घेत असताना आपण झिरो साठ वीस लक्षात घ्या, I C L कंपनीचं झिरो साठ वीस आपल्याला घ्यायचं साडेसातशे ग्राम, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट परत एकदा साडेसातशे ग्रॅम, त्यासोबत ब्रासमोर अडीचशे मिली आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार परत एकदा रिजंट अडीचशे मिली घ्यायचं आहे आणि बुरशीनाशक आपण त्या ठिकाणी कॅब्रिओटॉपचा वापर करू शकतो किंवा साप जे तुम्हाला कार्बेंडाजिम आणि मँकोजेब याचं कॉम्बिनेशन त्या ठिकाणी येतं, त्याची फवारणी जर आपण घेतली तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी चेंजेस दिसतील. माल अतिशय एकसारखा त्या ठिकाणी दिसून येईल. आज बघितलं तर कांदा थोडा लवकर काढलेला आहे तुम्ही, अजून हा कांदा कमीत कमी पंधरा दिवस असायला पाहिजे होता.
हम्म.
याच्यामध्ये मोठा मोठा कांदा काढून घेऊन त्याच्यानंतर आपण तो कांदा बाकीचा इतरत्र काढायला पाहिजे होता. तुम्ही थोडा लवकर काढला ठीक आहे, तरी पण कांद्याची जी साईज म्हणतो आपण ती अतिशय चांगली आहे. थोड्या बहुत ज्या माना राहिलेला आहे त्याचा आपल्याला अजून थोडी फुगवण होणं गरजेचे होते, म्हणजे तुमच्या उत्पन्नात अजून वाढ झाली असती नक्कीच, बरोबर आहे.
हम्म.
तर आता लक्षात घ्या, या फवारणी आपल्यासाठी फार महत्वाचे आहे. त्याच्यानंतर शेवटचे डोसेस आपण जे म्हणतो, साठ दिवसानंतर आपण शेवटचा डोस आपण पाण्यामार्फत जो देतो त्याच्यामध्ये तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो एक एकरसाठीचा डोस असेल, दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो आणि त्यासोबत आपण पंचवीस किलो एमओपीचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा आहे. या पद्धतीने जर नियोजन केलं, या फवारणी जर व्यवस्थित घेतल्या तर नक्कीच आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला चांगलं उत्पादन त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. मी प्रत्येक वेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपण कामकाज करताना आपण आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी येतात, ज्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी उत्पन्नामध्ये आपल्याला घट दिसते किंवा काही प्रॉब्लेम येत आहे, त्या ठिकाणी आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग करून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.